रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जीत असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे काठी देऊ माथा. माय बापाहुनी बहु मायावंत, करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुढे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. महाराजांचा हा सर्वपरिचित आणि अत्यंत सुप्रसिद्ध असा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराजांनी विष्णुदासांचं म्हणजे पांडुरंगाच्या परमेश्वरांच्या भक्तांचं वर्णन केलेलं आहे. पांडुरंगाचे भक्त कसे असतात म्हणताना महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतायत की महू मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. दोन्ही बाजू सांगितलेत महाराजांनी. मेन जेवढं मऊ असतं ना तेवढे आम्ही मयाळू आहोत, मृदू आहोत म्हणून महाराज सांगतायत. मन मिळावू आहोत, नम्र आहोत. कोण? जे परमेश्वराचे भक्त आहेत ते सगळे. आणि याच्या उलट आम्ही जेवढे मऊ आहोत तेवढेच कठीण आहोत. म्हणून कठीण, किती कठीण? वज्रासारखा, म्हणजे जो काही एखाद्या प्रसंगामध्ये वज्र म्हणजे सर्वात कठीण मानलं जातं, त्या वज्रापेक्षाही आम्ही कठीण आहोत की त्या वज्राला सुद्धा आम्ही तोडू शकतो, इतके कठीण सुद्धा आम्ही. जेवढे मृदू, जेवढे मऊ, जेवढे मन मिळावू तेवढेच कठीण सुद्धा आहोत म्हणून महाराज पहिल्या चरणामध्ये सांगतात. पुढे म्हणतात मेले जीत असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. होय, आम्ही जरी झोपलेलो असो, म्हणजे ध्यानाच्या वेळी जर कोणाला वाटत असलं आम्ही झोपलो आहे, जरी आम्ही झोपेत असू किंवा झोपलेलो आहोत असं वाटत असलं तरी आम्ही सदैव जागृत आहोत, जागे आहोत म्हणतात महाराज. कसे जागे आहोत? आणि एवढंच नव्हे तर ज्याला जे जे जसं जसं पाहिजे तसं तसं आम्ही देऊ शकतो म्हणून महाराज सांगतायत. पुढे म्हणतायत भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे काठी देऊ माता. आम्ही चांगल्यासाठी खूप चांगले आहोत म्हणतात महाराज.
किती चांगले आहोत? एवढे चांगले आहोत की आम्हाला जर एखादा चांगला वाटला मनापासून तर अंगावरचे कपडे काढून आम्ही त्याला देऊ. पण एखादा जर मुद्दाम त्रास देत असेल, एखादा जर नाटाळ असेल तर त्याच्या डोक्यात काठी हाणायला सुद्धा आम्ही मागं पुढं बघणार नाही असं महाराज सांगतात. आता कोणत्या अर्थानं काठी महाराज प्रत्यक्ष काठी मारणार आहेत का? महाराज म्हणतात माय बापावनी बहु माया होत. आम्ही किती मायाळू आहोत. एखादी आई, एखादा वडील आपल्या मुलावरती किती प्रेम करतो, किती प्रेम करतो याची काही मर्यादा आहे का? हो, आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम करतो, त्याच्यापेक्षाही आम्ही मायाळू आहोत म्हणून सांगतायत महाराज. पण आम्ही इतके मायाळू आहोत म्हणून असं समजू नका. म्हणून महाराज म्हणतायत की आम्ही जितके मायाळू तुम्हाला वाटतोय त्याच्यापेक्षा भयंकर घातपात ही आम्ही करू शकतो. महाराज म्हणतात किती घातपात करू, घातपात शत्रूंनी. शत्रू ज्या पद्धतीनं एखाद्याचा घात करतो, एखाद्यावरती हल्ला करतो, नष्ट करतो एखाद्याला, त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा घातपात करू शकतो. आता इथे घातपात या अर्थानं, कोणत्या अर्थानं? आम्ही एवढे मजबूत आहोत, तुमचा घातपात करताना तुमच्यामध्ये असलेला अहंकार आहे ना तो आम्ही मारून टाकू. तुमच्यामध्ये असलेला मी पण आहे ना तो आम्ही कधीही संपवू शकतो. अशा अर्थानं घातपात हा शब्द महाराजांनी इथे घेतलेला आहे. आणि पुढे म्हणतायत अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुढे कडू किती. आम्ही किती गोडातल्या गोड, काय गोड, सगळ्यात गोड अमृत मानलं जातं आणि सगळ्यात कडवट विष मानलं जातं. ते विषही आमच्या पुढं कडवट नाही आणि ते अमृतही आमच्यापेक्षा गोड नाही. मग आम्ही काय आहोत हे तुम्ही ओळखा म्हणतात महाराज. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. जरी एवढं म्हटलंय ना मी वज्रावरून कठीण आणि विषापेक्षा आम्ही कडवट आहोत असं जरी म्हणलं तरी महाराज म्हणतात तसं नाही, आम्ही सबंध गोड आहोत. आणि ज्याला जे जे पाहिजे ना ते ते देण्याची दानत आम्ही ठेवतो असं महाराज सांगतात. ज्याला जसं कळतं तसं आम्ही देऊ शकतो असं महाराज सांगतात. काही वेळा वाटतं की म्हणजे महाराजांचा अनुभव जसा आला तसे महाराज लोकांना जागे करत गेले. महाराजांना असं लोकांना वाटू शकतं की आता हे काही नाही, हे झोपेत आहे, पण हे झोपलेले तुम्ही जागे, हे मेलेले तुम्ही जिवंत असलेले बरोबर. कोण? जे परमेश्वराचे भक्त असतात, जे विष्णुदास असतात म्हणतात महाराज. हे झोपेत जरी असले ना तरी तुमचा तुम्हाला जे पाहिजे ते देऊ शकतात. म्हणजे यांनी जरी आत्ता या अवस्थेमध्ये थोडीशी शांती धरल्यासारखी तुम्हाला वाटते आणि आता आपण यांना डवचू, आता आपण यांचं काहीतरी करू, महाराज म्हणतात कुठल्याच अवस्थेत तुम्ही आमच्या नादाला लागाय नको. म्हणजे आम्ही सगळ्याचे जे पाहिजे ते कोट, चांगल्याला चांगलं तेवढंच आहे, वाईटाला वाईट पण आम्ही त्या पद्धतीनं त्याला ठिकाणावर आणू शकतो म्हणतात महाराज. बऱ्याच वेळा गैरसमज होतो. जे लोक शांत आहेत, जे त्रास देत नाहीत, त्यांचा गैरफायदा घ्यायची शक्यता असते. पण ज्यांनी परमेश्वराची भक्ती स्वीकारली आहे, जे परमेश्वराचे दास असतात, ते सगळ्यांसाठी पुरून उरलेले असतात. जागे होऊया. कुणाच्याही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, म्हणजे जे आहेत त्याच्याबद्दलचा गैरसमज न करता, त्यांच्याबद्दल आपण गैरसमज न करता, कुणाचीही म्हणजे अवहेलना न करता, कुणालाही कमी न समजता, ते त्यांच्या त्यांच्या जागी सक्षम असतात, नव्हे तर ते आपल्याला पुरून उरतात. ही गोष्ट सदैव मनामध्ये ठेवूया आणि आज इथंच थांबूया. रामकृष्ण.